नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pahila Number या चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचा इतिहास जाणून घेणार आहोत. 1952 पासून 2024 पर्यंत कोणते आमदार निवडून आले, कोणत्या पक्षाचा किती वेळा विजय झाला, कोणकोणते राजकीय बदल घडले याविषयी आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. मित्रांनो, 1952 ते 1962 या काळात कराड उत्तर मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं वर्चस्व होतं. यशवंतराव चव्हाण यांनी सलग 3 वेळा विजय मिळवला. 1967 ते 1980 मध्ये काही राजकीय बदल घडले आणि बहुतेक आमदार हे काँग्रेसचेच संबंधित राहिले. त्यानंतर 1985 ते 1990 या काळात श्याम यांनी इंडियन काँग्रेस म्हणजे सोशालिस्ट पक्षाकडून विजय मिळवला. त्यानंतर 1995 मध्ये मोठी राजकीय उलथापालथ झाली. पांडुरंग पाटील यांनी अपक्ष उमेदवार म्हणून निवड जिंकली. तसेच 1999 ते 2019 मध्ये बाळासाहेब पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते बनले आणि त्यांनी अनेक वेळा विजय मिळवला. आणि 2024 मध्ये मनोज घोरपडे यांनी भारतीय जनता पक्षाकडून विजय मिळवला. हा गेल्या 2 दशकातील मोठा राजकीय बदल आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीनं 1952 ते 1980 या काळात काँग्रेसनं सातत्यानं विजय मिळवला. त्यानंतर 1985 ते 1995 या काळात विविध पक्षांनी आणि अपक्ष उमेदवारांनी सत्ता मिळवली. त्यानंतर 1999 ते 2019 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा मोठा प्रभाव दिसून येतो आणि 2024 मध्ये भारतीय जनता पक्षाचा विजय, जो की या भागातला राजकीय बदल दर्शवतो. तर यशवंतराव चव्हाण हे 1952 ते 1962 चे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आणि कराड विभागाचं प्रभावशाली नेतृत्व. त्यानंतर श्याम आठवलेकर यांनी 1985 ते 1990 मध्ये सोशालिस्ट विचारसरणीने मतदारसंघाचा राजकीय पट बदलला. तसेच बाळासाहेब पाटील यांनी 1999 ते 2019 या काळात राष्ट्रीय काँग्रेसचा कराडमधील प्रभाव प्रस्थापित केला. त्यानंतर मनोज घोरपडे यांनी 2024 मध्ये भारतीय जनता पक्षासाठी विजय मिळवला. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मतदारसंघाचा भविष्यातील राजकीय प्रवास कसा असेल? 2024च्या निवडणुकीनंतर राजकीय समीकरणे बदलतील का? तसेच भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामधील पुढील स्पर्धा कशी असेल आणि मतदारसंघातील विकास आणि स्थानिक प्रश्न काय आहेत? तर मित्रांनो, हा होता कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचा 70 वर्षांचा प्रवास. तुम्हाला काय वाटतं, 2029 मध्ये कोणता पक्ष जिंकेल? तुमची मते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.